कधी विचार केला आहे का, माणसाला हरवणारा सर्वात मोठा शत्रू बाहेर नसतो, तो त्याच्या आत असतो. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपल्या आयुष्यात यश मिळालं की आनंद होतो, आत्मविश्वास वाढतो. पण कधीकधी हाच आत्मविश्वास गर्व आणि अहंकारामध्ये बदलतो आणि माणूस नकळत स्वतःचे नुकसान करून घेतो. आज आपण जाणून घेणार आहोत गर्व म्हणजे काय, अहंकार कसा तयार होतो आणि तो आपल्याला आयुष्याला कसा नुकसान पोहोचवतो. चला तर मग काही सुंदर आणि आयुष्य बदलणारे सुविचार ऐकूया. गर्व म्हणजे काय? गर्व माणसाला उंच नेतो, पण अहंकार त्याला खाली पाडतो. गर्व म्हणजे आपल्या यशाचा आनंद, तो चांगला असतो, पण जेव्हा माणूस इतरांना कमी समजू लागतो तेव्हा तो अहंकार बनतो. ज्याच्याकडे ज्ञान असतं तो नम्र असतो, ज्याच्याकडे अहंकार असतो तो अज्ञानात जगत असतो. खरं मोठेपण नम्रतेत असतं. जसं फळांनी भरलेलं झाड खाली वाकतं, तसंच यशस्वी माणूस नम्र राहतो. अहंकाराचे नुकसान. अहंकार माणसाचे नाते, मित्र आणि यश सर्व काही हिरावून घेतो. अहंकारी व्यक्तीला वाटतं की तोच सर्वश्रेष्ठ आहे, त्यामुळे लोक त्याच्यापासून दूर जातात. अहंकारामुळे माणूस चुका मान्य करत नाही आणि त्यामुळे तो पुढे जाऊ शकत नाही. जीवनात प्रगती करण्यासाठी चुका स्वीकारणं खूप गरजेचं आहे. अहंकार हा यशाचा सर्वात मोठा शत्रू आहे. जो माणूस स्वतःला परिपूर्ण समजतो तेव्हा तो शिकणं थांबवतो.
नम्रतेची ताकद. नम्रता माणसाला सर्वांच्या मनात स्थान मिळवून देते. नम्र माणसावर लोक प्रेम करतात. त्याला मदत करण्यासाठी लोक नेहमी तयार असतात. मोठेपण पदाने नाही, तर स्वभावाने ठरतं. आपण किती मोठ्या पदावर आहोत हे महत्त्वाचं नाही, आपण लोकांशी कसं वागतो हे महत्त्वाचं असतं. जो माणूस स्वतःला लहान समजतो तोच खऱ्या अर्थाने मोठा बनतो. नम्र माणूस सतत शिकत राहतो आणि त्यामुळे तो यशस्वी होतो. जीवनासाठी संदेश. यश मिळालं तरी नम्र रहा. यश तात्पुरतं असतं. आज आपण वर असतो, उद्या परिस्थिती बदलू शकते. म्हणून कधीही यश मिळालं तरी गर्विष्ठ होऊ नये. पण नम्र स्वभाव कायम लोकांच्या मनात जागा करून देतो. नम्रता ही खऱ्या मोठेपणाची ओळख आहे. प्रत्येक व्यक्तीचा आदर करा. आपल्यापेक्षा लहान, मोठा, गरीब, श्रीमंत, प्रत्येकाकडून काहीतरी शिकण्यासारखं असतं. अहंकारामुळे आपण लोकांना कमी समजतो, पण आदर केल्याने नाती टिकतात. चुका मान्य करा आणि त्यातून शिका. अहंकारी माणूस चूक मान्य करत नाही, पण जो माणूस हो, माझी चूक झाली असं म्हणू शकतो तोच पुढे जाऊ शकतो. चूक ही अपयश नाही, ती शिकण्याची संधी आहे.
स्वतःला सर्वश्रेष्ठ समजू नका. जग खूप मोठं आहे. प्रत्येक क्षेत्रात आपल्यापेक्षा जास्त जाणणारे लोक असतात. शिकण्याची वृत्ती ठेवली तर प्रगतीची निश्चित आहे. लक्षात ठेवा, नाती जपणं हे यशापेक्षा मोठं आहे. अहंकारामुळे माणूस एकटा पडतो, पण नम्रतेमुळे तो सर्वांचा होतो. शेवटी आयुष्यात साथ देणारी माणसं महत्त्वाची असतात, पद किंवा पैसा नाही. लक्षात ठेवा, अहंकारामुळे माणूस एकटा पडतो, पण नम्रतेमुळे माणूस सर्वांचा होतो. मित्रांनो, आयुष्यात मोठं व्हायचं असेल तर मेहनत करा, पण मोठं राहायचं असेल तर नम्रता ठेवा. कारण सर्व क्षणिक असतो, पण स्वभाव कायमचा असतो. गर्व कधीकधी यश देतो, पण अहंकार कायमचा पराभव देतो. म्हणून आयुष्यात नम्रता ठेवा, प्रेमाने वागा आणि नेहमी सकारात्मक राहा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रेरणादायी सुविचारांसाठी चॅनल सबस्क्राईब करा. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकन दाबायला विसरू नका.